नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुप्रभात. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्या. सुरुवात करूयात. मुंबईतल्या सायन हॉस्पिटलचा गलथान कारभार जो आहे तो उघड झालाय. रस्ते अपघातात मृत्यू झालेल्या एका व्यक्तीचा मृतदेह दुसऱ्याच कुटुंबाकडे देण्यात आलाय. त्या कुटुंबानंही त्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. जेव्हा पीडितेच्या कुटुंबानं रुग्णालयात एकूणच गोंधळ घातला, जेव्हा खळबळ उडाली, त्यांना कळालं तर रुग्णालयानं 2 कर्मचाऱ्यांना निलंबित केलं असून या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे. अंकुश सुरवडे या व्यक्तीचा अपघातात मृत्यू झाला होता आणि त्याचा मृतदेह घेण्यासाठी कुटुंबीय रुग्णालयात गेले असता त्यांना मृतदेह देण्यात आला नाही. मृतदेह दिला जात नसल्याने त्याच्या कुटुंबियांनी तगादा लावला असता दुसऱ्याच रुग्णाच्या कुटुंबियांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. असं कसं काय होऊ शकतं? आणि जे घडलंय सायन रुग्णालयामध्ये, आणि म्हणूनच तर रुग्णाच्या नातेवाईकांनी एकच तिथे गोंधळ केला.
उसका एक्सीडेंट हुआ था प्रीव्यू में. एक्सीडेंट होने के बाद सायन हॉस्पिटल में लेके आए थे हम लोग ट्रीटमेंट के लिए. ट्रीटमेंट होने के बाद उसका दो बार ऑपरेशन हुआ. फर्स्ट ऑपरेशन हुआ वो सक्सेस हुआ. सेकंड ऑपरेशन का हम लोग को बताया गया नहीं. और सेकंड ऑपरेशन किया तो उसके गले में नली डाल के ऑपरेशन करेंगे उसका बोल दिया था, पर वो नहीं हुआ. हम लोग को डाउट था कि उसका किडनी निकाल दिया है, पेट का पूरा
हाँ, स्टिचेस था वहाँ पे.
फटा हुआ है, स्टिचेस था.
हाँ,
तो सुबह हम लोग को डॉक्टर ने बताया कि आपका भाई गुजर गए, आप
आ जाओ अस्पताल में आ जाओ, जानकारी दो.
अस्पताल में आ जाओ.
कोई बॉडी आपको मिली नहीं और अभी अस्पताल में क्या बता रहा है आपको, आपकी बॉडी मांगेंगे तो?
नहीं. हम लोग को बता रहा है कि हमारी बॉडी उधर नहीं है, उन्होंने अंत संस्कार उस पर कर दिया है.
अच्छा, दूसरे किसी ने अंत संस्कार कर भी दिए,
दूसरे ने अंत संस्कार उसके ऊपर कर दिया है, अस्पताल से बताया जा रहा है.
ऐसा अस्पताल से बताया जा रहा है.
पाहूयात याबद्दल खुद्द भाजप नेते किरीट सोमय्या यांनी काय ट्विट केलेलं आहे, त्यांनी काय म्हटलंय बघा. बीएमसी कडून पुन्हा गोंधळ. वडाळ्याचा रहिवाशी असणाऱ्या एका 28 वर्षांच्या तरुणाचा मृतदेह दुसऱ्याच कुटुंबाला सोपवला. मृतदेहावर अंत्यसंस्कारही झाले. सायन रुग्णालयानंही याची कबुली दिली. मृत तरुणाच्या बहिणीशी मी बोललो, तिला न्याय हवा आहे. यानंतर त्यांनी राज्य भाजप आणि देवेंद्र फडणवीसांना टॅग केलंय. आपल्याबरोबर भाजप नेते किरीट सोमय्या या क्षणाला फोन लाईनवरती, त्यांच्याशी आपण बोलूयात. किरीट सोमय्याजी, खरं तर घरातला एक व्यक्ती गेल्याचं दुःख तर आहेच, पण त्याच्यावर ते कुटुंब अंत्यसंस्कारही करू शकले नाही. बरं, हा मृतदेह दुसऱ्याच कुटुंबाला देण्यात आला, याला जबाबदार कोण?
खरं म्हणजे दुःख आणखीन एक आहे की मुंबई महापालिकेचे महापौर त्यांना आपल्या स्वतःच्या घराची जे त्यांनी एसआरईचं घर ढापलं त्याची रिएक्शन देण्यासाठी वेळ आहे. मुंबई महापालिका आयुक्तांना कुठेतरी झांबिया आणि झिम्बाब्वेमध्ये त्याचं कौतुक होते ते सांगायला वेळ आहे, परंतु असल्या मृतदेहाची हेराफेरी करताना त्यांना माफी मागायची पण जबाबदारीचं भान नाही. आणि माझे आपले मुख्यमंत्री हे उद्धवजी ठाकरे सांगतायत महाराष्ट्राला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्राचा तर अभिमानाबद्दल आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे, परंतु बदनाम ठाकरे सरकार होत आहे आणि त्यांचा कारभारमुळे महाराष्ट्र सरकार बदनाम होत आहे. मी तुम्हाला आणखीन एक उदाहरण देतो. आज वर्तमानपत्रात पण आलंय, एका पेशंटला ICU मध्ये बेडच मिळाला नाही अर्धा दिवस. म्हणून वास्तविकता ही आहे की ऑक्सिजनचा शॉर्ट सप्लाय, ICU मध्ये जागा नाही, मृतदेहाची हेराफेरी आणि त्याच्यामुळे ऍडमिनिस्ट्रेशन कॉलॅप्स आहेत आणि त्यात पुढे महाराष्ट्राचं काय होणार याची भीती आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि या सगळ्या याच्याबद्दल आता प्रतिक्रिया येताना दिसतात. किरीट सोमय्याने देखील याबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्याचं आपण बघतोय. मुळात मुद्दा असा आहे की एका कुटुंबाचा अपघातग्रस्त मृतदेह जो त्या व्यक्तीच्या कुटुंबातल्या व्यक्तीचा अपघात झाला आणि त्याच्यावरती ऑपरेशन देखील करण्यात आलं, 2 शस्त्रक्रिया त्याच्यावरती करण्यात आलेल्या होत्या. तो मृतदेह इतर दुसऱ्या कोणत्या व्यक्तीला किंवा कुटुंबाला कसा काय दिला जाऊ शकतो? याबद्दल राज्य भाजपच्या उपाध्यक्ष चित्रा वाघ यांनीही BMCच्या कारभारावर सडकून टीका केली. चित्रा वाघ काय म्हणाल्यात बघा. अपघातात मृत झालेल्या अंकुश सोनवणेचा मृतदेह कोरोना मृतदेहासोबत अदलाबदल झाला, त्या परिवाराने त्यावर अंत्यसंस्कारही केले. आपल्या मुलाचं अंत्यदर्शनही त्याचे पालक घेऊ शकले नाहीत. कुठे आहेत पालिका आयुक्त, डीन, आरोग्य समिती, महापौर? सायन हॉस्पिटलचे सध्याचे आणि आधीचे डीन हे मृतदेहांच्या टाळूवरचं लोणी खाण्यात प्रचंड व्यग्र आहेत, ज्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. महापौर ताई, या घटनेला जबाबदार कोण, उत्तर द्या, असं ट्विट त्यांनी केलंय. कोरोना रुग्णांची संख्या वाढत असतानाही मुंबईकरांमधली बेफिकिरी कमी झालेली नाहीये. मॉर्निंग वॉकला येणारे असंख्य जण विना मास्क फिरताना दिसत आहेत. आणि कालच जर आपण बघितलं तर काल मरीन ड्राईव्हवरती देखील मुंबईकरांनी गर्दी केली होती. रविवारचा दिवस आणि कोणत्याही प्रकारचा मास्क नाही घातलेला आहे, सोशल डिस्टन्सिंग नाही. मुंबईकरांना कोरोनाचा विसर पडलाय का? विचारूयात आमचे प्रतिनिधी स्वाती लोखंडे, माफ करा, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या बरोबर आहेत. प्रणालीशी आपण बोलणार आहोत. प्रणाली, काय माहिती आहे?
विशाल, मी मरीन ड्राईव्हवर आहे. मुंबईचा हा समुद्र किनारा गेले काही महिने ओस पडलेला होता. जेव्हापासून थोडं लोकांना फिरण्याची परवानगी दिली गेली आहे तेव्हापासून थोडे थोडे लोक आपण बाहेर बघतो आहोत जे फिरायला येत आहे. परंतु कालपासून मात्र मुंबईकरांनी कहर केलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण मुंबईकर बेफिकीर झालेले आहेत. मुंबईतून कोरोना जणू काही नाहीसा झालाय अशा पद्धतीनं लोक विदाऊट मास्क फिरतायत. अनेकांनी मास्क घातलेला आहे, काही जण धावतायत त्यामुळे त्यांनी मास्क खाली केलेला आहे. अनेकांचा मास्क हनवटीवर आहे तर कुणाचा नाकावर आहे, नाकाच्या खाली आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं मुंबईकरांच्या मनातून कोरोनाची संपूर्ण भीती नाहीशी झाली असं वाटायला लागलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेला आठवडा जर आपण बघितला तर या आठवड्याभरामध्ये कोरोना रुग्णांची संख्या मुंबईमध्ये झपाट्यानं वाढताना दिसते. कोरोना पुन्हा परततोय का अशी भीती निर्माण झालेली आहे. अगदी कोरोना ज्यावेळेला पीकवर होता त्यावेळेला सुद्धा 2000पेक्षा जास्त रुग्ण झालेले नव्हते एका दिवसात, परंतु आता मात्र दररोज 2000च्या वरती नवे रुग्ण पाहायला मिळत आहेत, जी की मुंबईकरांसाठी चिंतेची बाब आहे. आणि त्याही पेक्षा चिंतेची बाब ही आहे की मुंबईकर हे प्रचंड बेफिकीर झालेले आहेत. सकाळी आरोग्यासाठी फिरणं हे चांगलं जरी असलं तरी हे फिरत असताना मास्क लावणं हे तेवढंच गरजेचं आहे, सोशल डिस्टन्सिंग पाळणं हे तेवढंच गरजेचं आहे, परंतु त्याचा मात्र इथे पूर्णपणे फज्जा उडताना दिसतोय. रविवार होता काल, त्यामुळे अनेक जण फिरण्यासाठी म्हणून संध्याकाळी बाहेर आलेत आणि त्यांनी सोशल डिस्टन्सिंग असो, मास्क असो, या सगळ्या गोष्टींचं पालन कुठेही केलेलं नाही असं दिसत होतं. पोलीस प्रशासनाचे कर्मचारी इथे आहेत, परंतु ते किती जणांना सांगणार आणि प्रत्येक वेळेला तेच तेच काय सांगायचं अशी परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. ते त्यांचं काम करतायत, काही जणांना सांगतायत, पण काही प्रत्येकाला सांगणं त्यांनाही शक्य नाही. त्यामुळे आता मुंबईकरांनी ठरवायचं आहे की त्यांना काय करायचं आहे. कोरोनाची दुसरी लाट मुंबईमध्ये येऊ पाहते आणि अशामध्ये जर सोशल डिस्टन्सिंग, मास्क न घालणं असे प्रकार वाढत गेले तर नक्कीच मुंबईकरांसाठी मोठा धोका आहे.
प्रणाली, तू काही पाठीमागे असणाऱ्या काही लोकांशी बोलू शकतेस, शक्य आहे तुला?
विशाल, आत्ता तरी शक्य दिसत नाहीये. काही जण होते परंतु ते आता निघून गेलेले आहेत. आपण काही जणांशी याच्यापूर्वी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कॅमेरावर प्रतिक्रिया दिलेली नाही. अनेक जणांचं असं म्हणणं आहे की आम्ही इथं धावायला येतो, सकाळचं जे वारं आहे छान ते घ्यायला येतो आणि त्यामुळे मास्कनी अडचण होते आणि म्हणून मग आम्ही मास्क थोडा वेळ खाली करतो आणि थोडा वेळ घालतो असं त्यांचं म्हणणं आहे. ते एक्सक्यूज देत आहेत नक्कीच, परंतु त्यामुळे आपल्याला असं म्हणता येणार नाही की हे करणं योग्य आहे, कारण इथे फक्त स्वतःची काळजी नाही किंवा स्वतःला काय वाटतंय ते महत्त्वाचं नाही, तर इतरांची सुरक्षा सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी, आपल्या आप्तांच्या सुरक्षिततेसाठी या सगळ्या गोष्टींचं पालन करणं अतिशय गरजेचं आहे. विशेषतः काही तरुण आपण बघतोय, जे तरुण ज्यांनी मास्क घातलेला नाहीये ते सकाळच्या वेळेला फिरायला आलेले आहे. अनेकांच्या हातात मास्क आहे, ते मास्क तोंडावर घातलेले नाहीयेत.
आणि त्यांच्यामध्ये ही बेफिक्री जास्ती दिसून येते. काही आम्हाला वयोवृद्ध नागरिक सुद्धा दिसले ज्यांनी सुद्धा मास्क घातलेलं नव्हतं, सोशल डिस्टन्सिंगचं पालन न करता ते गप्पा मारत बसलेले होते आणि त्यामुळे कुठे ना कुठे मुंबईकर बेफिकीर झालेले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. विशाल.
धन्यवाद प्रणाली या सगळ्या माहितीबद्दल. बेपर्वा मुंबईकरांमुळे कोरोनाचा धोका जो आहे तो वाढताना दिसतोय. रोज एक नवीन आकडा आहे मुंबईमध्ये. असं असतानाही मुंबईकर हे मरीन ड्राईव्हवरती सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गर्दी करताना दिसतात, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत नाहीयेत आणि त्याचबरोबर मास्क वापरतानाही ते दिसत नाहीयेत. त्यामुळे मुंबईकरांनो सावध राहा. अजूनही कोरोना आपल्यातनं गेलेला नाहीये. या आकड्यांचा प्रत्येक दिवशी एक वेगळा विस्फोट होताना दिसतोय. त्याच्यामुळे स्वतःला जपा, आपल्या कुटुंबालाही जपा, नियमांचं पालन करा. पुढे पाहूयात, मिशन बिगिन अगेनमध्ये महाराष्ट्राच्या बदनामीचा कट रचला जातोय असा आरोप मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केलाय. जे राजकारण करत आहेत त्यांना करू द्या, मात्र महाराष्ट्राची बदनामी मुळीच सहन करणार नाही असा इशारा काल उद्धव ठाकरेंनी विरोधकांना दिलाय. वाढता वाढता वाढे अशी ही कोरोनाची स्थिती आहे आणि त्यामुळे पुन्हा लॉकडाऊन करण्याची वेळ येऊ देऊ नका असं आवाहन त्यांनी जनतेला केलंय. मिशन बिगिन अगेनच्या महाराष्ट्राच्या बदनामीचा दावा मुख्यमंत्री जरी करत असले तरी महाराष्ट्रातली कोरोना आकडेवारी काय आहे, काय ही आकडेवारी सांगते ते आपण जाणून घेऊयात. यामध्ये जर आपण लक्षात घेतलं तर संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रात जर आपण लक्षात घेतलं तर 47.50 लाख एवढी रुग्णसंख्या आहे. संपूर्ण देशात 47.50 लाख, महाराष्ट्रात 10.40 लाख. संपूर्ण देशात मृत्यूची आकडेवारी जी आहे ती 78,586 इतकी आहे आणि महाराष्ट्रात 29,115. देशातील 37% मृत्यू एकट्या महाराष्ट्रात झाले. त्यामुळे ही आकडेवारी धक्कादायक आहे. महाराष्ट्रात याचा अर्थ सगळ्यात जास्त रुग्ण वाढताना दिसत आहेत, म्हणून काळजी घेणं फार आवश्यक आहे. पुढे पाहूयात, कोरोनाच्या सावटाखाली संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. भारत चीन यांच्यातील सध्याच्या घडामोडींवर विरोधकांनी चर्चेची मागणी केली आहे. कोरोना रोगाची हाताळणी, देशाची आर्थिक स्थिती, छोट्या उद्योगांची बिकट अवस्था, विमानतळांचं खाजगीकरण या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस वगळला तर उद्यापासून राज्यसभेचं कामकाज सकाळी 9 ते दुपारी 1, लोकसभेचं कामकाज दुपारी 3 ते संध्याकाळी 7 या वेळेत होईल. पावसाळी अधिवेशनाचं कामकाज शनिवार आणि रविवारसह सलग 18 दिवस होणार आहे. संसदेत एकूण 45 विधेयकं मांडली जातील, त्यापैकी 23 नवीन विधेयकं असतील असं कळतंय.
जाणून घेऊयात अधिवेशनासाठी नेमकी कशी खबरदारी घेण्यात आली आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर खासदार आणि स्टाफसह एकूण 4000 जणांची कोरोना चाचणी करण्यात आली आहे. यामध्ये निगेटिव्ह रिपोर्ट दाखवल्यावरच तुम्हाला संसदेत प्रवेश दिला जाणार आहे. मुख्य इमारतीत फक्त खासदार आणि मंत्र्यांनाच प्रवेश आहे. इतिहासात पहिल्यांदाच 2 शिफ्टमध्ये कामकाज केलं जाईल. 2 सदनांच्या कामकाजात 2 तासांचं अंतर असेल. या 2 तासांमध्ये दोन्ही सभागृह सॅनिटाईज केली जातील. खासदारांच्या फायली, पादत्राणे आणि गाड्या सॅनिटाईज करण्यात येतील. संसद भवनातील सर्व दारं टच फ्री असतील. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर. प्रशांत, कोरोनाच्या सावटाखाली हे अधिवेशन सुरू होताना दिसतंय, काळजी तर घ्यावीच लागणार आहे आणि ती घेतली जाते, पण त्याचबरोबर काय मुद्दे प्रामुख्याने चर्चेत समोर येऊ शकतात, कशाचा आग्रह धरला जाऊ शकतो?
महत्त्वाचं म्हणजे आजपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी जी असणार आहे ती पुरवणी मागणी अर्थसंकल्पाची, त्याला मान्य करून घेण्यासंदर्भात सर्वात प्रथम चर्चा होईल. याशिवाय विरोधी पक्षांनी तयारी केली आहे. चीनमध्ये जी चीनच्या वतीने ज्या पद्धतीने घुसखोरी होत आहे, या घुसखोरी करून ज्या पद्धतीने भारतीय जी जमीन आहे ती कशी हस्तगत केली जात आहे यावर विरोधी पक्षांनी तयारी केली आहे आणि सरकारला कचड्यात पकडण्याचा प्रयत्न केला आहे. कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात अजूनही एकही शब्द काढलेला नाही. त्यांनी दावा केलेला आहे की भारताची कुठलीही जमीन अजूनही चीनच्या मालकीमध्ये नाही आहे. या प्रकारे हा दावा कसा खोडून काढला जाईल याचा प्रयत्न विरोधी पक्षांचा असणार. सोबतच ज्या पद्धतीनं बेरोजगारी वाढलेली आहे, या बेरोजगारीमुळे अनेक लोकांची नोकऱ्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे लोकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. सोबतच ज्या पद्धतीनं जर बघितलंय की देशामध्ये हिंसाचार देखील वाढत आहे, या हिंसाचाराच्या मुद्द्यावरती देखील काही कॉलिंग अटेन्शन असण्याची शक्यता आहे. या अधिवेशनामध्ये प्रश्नोत्तराचा तास होणार नाही आहे, त्यामुळे लिखित स्वरूपातच उत्तरं मिळणार आहे. त्यामुळे एक मोठी जी गरज असते खासदारांची, जी आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडण्याची, ती संधी यावेळेस कुठल्याही खासदारांना मिळणार नाही आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीनं संपूर्ण सभागृह चालणार आहे, जसं आपण उल्लेख केला विशाल, काही सकाळच्या शिफ्टमध्ये आज तर पहिल्या दिवशी सकाळच्या शिफ्टमध्ये लोकसभा असणार आहे आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये राज्यसभा असणार आहे. तर उद्यापासून सकाळच्या शिफ्टमध्ये राज्यसभा असणार आहे आणि त्यानंतर सायंकाळी लोकसभा असणार आहे. या सगळ्या या दोन शिफ्टमध्ये जर बघितलं, यासोबतच महत्त्वाचे जे मुद्दे जे असणार आहे, याशिवाय ज्या पद्धतीनं कोरोनाच्या काळामध्ये देशात लॉकडाऊन लागू झाला आणि त्या लॉकडाऊनमुळे अनेक लोकांचे नोकऱ्या तर गेल्याच गेल्या, पण जे आर्थिक व्यवहार आहे ते देखील मंद पडलेले आहे आणि देशाचा जो विकास दर आहे तो मायनस याच्यात गेलेला आहे, ऋण याच्यात गेलेला आहे आणि जो जवळपास 23% मायनस 23% पोहोचला आहे. या संदर्भात देखील प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीनं कोरोनाचा कोरोनाला नियंत्रित ठेवण्याकरता दावे केले जात होते केंद्र सरकारच्या वतीने, ते सगळे दावे कसे फोल ठरलेले आहे आणि ज्या पद्धतीनं वारंवार केंद्र सरकारच्या वतीनं नियम बदलले जात आहे कोरोनाच्या संदर्भात, त्या संदर्भात देखील विरोधी पक्ष प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. या अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती साधारणतः हे पावसाळी अधिवेशन चालणार आहे. आणि या सगळ्यासोबतच जर बघितलं केंद्रीय जे ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा मुद्दा जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आता स्थिती निर्माण झाली आहे या संदर्भात देखील शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो यांच्या वतीनं देखील हे मुद्दे मांडले जाणार आहे. आणि भारतीय जनता पक्ष देखील कंगना राणावतचा मुद्दा असो की सुशांत सिंग राजपूतचा मुद्दा असो आणि बिहारच्या राजकारणाला डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाचे नेते या मुद्द्याला अग्रेसरांनी पुढे मांडण्याच्या तयारीत असल्यामुळे आता या संदर्भात स्थानिक खासदार जे उपस्थित असणार आहे त्या महाराष्ट्रातले ते कसे जबाब देतात किंवा त्या संदर्भात कशा पद्धतीनं केंद्र सरकारची भूमिका असते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितींबद्दल. काही महत्त्वाच्या नियमांना घेऊन खरं तर दोन सेशनमध्ये सभागृहाचं काम चालणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये लोकसभा असेल, दुसऱ्या सत्रात राज्यसभा असेल आणि काही महत्त्वाचे मुद्दे देखील या सभागृहातल्या चर्चेमध्ये उपस्थित होतील. यानंतर आपण बघूयात भारतातील अतिमहत्त्वाच्या व्यक्तींवर चीन पाळत ठेवत असल्याचं समोर आलंय. चीन स्थित Zhenhua data information technology company limited ही मोठी डिजिटल तंत्रज्ञान कंपनी पाळत ठेवून असल्याची माहिती एका वृत्तपत्रानं दिली आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री, प्रमुख विरोधी पक्षनेते, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि सरन्यायाधीश यांच्यासह सुमारे 10,000 अतिमहत्त्वाच्या भारतीयांच्या हालचालींवर ही कंपनी लक्ष ठेवून आहे. चीन सरकार आणि कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित असलेल्या कंपनीचं मुख्यालय शेंझेन शहरात आहे. राजकारण ते उद्योग आणि न्यायव्यवस्था ते माध्यम या यंत्रणांवरही ही कंपनी हेरगिरी करत असल्याचं निदर्शनास आलंय. पुढे बातमी छत्तीसगडमधनं. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दलांच्या ड्रोन कॅमेऱ्यात माओवाद्यांच्या हालचाली केंद्र जे आहेत ते दिसून आलेली आहेत. सुकमा जिल्ह्यात पालोदी भागात मोठ्या संख्येनं माओवादी स्थानिक समर्थक नागरिकांना सोबत घेऊन रस्ता कापण्यासाठी जात असताना पोलिसांच्या ड्रोन कॅमेऱ्याने या हालचाली टिपलेल्या आहेत. या भागातल्या घनदाट जंगलात असलेला नाला पार करून माओवादी जात होते आणि त्याचं हे ड्रोन दृश्य जे आहे ते न्यूज 18 लोकमतच्या हाती आलंय. बोलूयात, आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्या बरोबर आहेत. महेश, ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून टिपलेलं हे दृश्य आहे, काय नेमका याचा अर्थ काढायचा?
विशाल, आपण जर बघितलं तर सुकमा जिल्हा हा देशातला माओवाद्यांचा मोठा केंद्रबिंदू, बालेकिल्ला असलेला भाग आहे आणि या भागात 2 दिवसापूर्वी एक एन्काउंटर झालं होतं आणि त्या एन्काउंटरमध्ये माओवाद्यांना थोडासा हादरा बसला होता. त्याच्यानंतर काहीतरी वेगळं करावं या घटनेच्या पार्श्वभूमीवर म्हणून माओवादी या भागात असलेला एक दुर्गम भागातला रस्ता कापण्यासाठी निघाले होते. रस्ता खोदतात कापणे म्हणजे, आणि त्यासाठी मोठ्या संख्येत त्या भागात असलेलं जे कंपनी दलम आहे, कंपनी दलम लोकल स्थानिक समर्थकांना घेऊन निघालं होतं आणि नाला पार करून त्या ठिकाणी जात होते. तर त्या ठिकाणी नवीन तंत्रज्ञानाचा वापर आता सुकमा पोलीस आणि CRPF करत आहेत. त्यांचे ड्रोन कॅमेरे त्या भागात फिरत असतात. त्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये माओवाद्यांच्या या हालचाली कैद झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण बघू शकतो न्यूज 18 लोकमतकडे हे जे व्हिडिओ आहे त्यामध्ये कशा पद्धतीनं माओवादी नाला पार करून स्थानिक समर्थकांना घेऊन जात आहेत. त्यामुळे कुठेतरी नवीन तंत्रज्ञानाचा फायदा आता सुरक्षा यंत्रणांना होत आहे असं आपल्याला यावरून दिसून येत आहे. विशाल,
पण हे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ते निघालेले आहेत रस्ता कापत, तिथली झाडी कापत, याचा अर्थ असं देखील असू शकतो की काहीतरी कारवाई करण्याच्या ते बेतात आहेत, काहीतरी त्यांना घडवायचं, घातपात घडवायचा आहे.
नक्कीच रस्ता खोदणे याचा अर्थ कसा आहे की त्या भागातली जी मुवमेंट असेल पोलिसांचं किंवा CRPFचं कोम्बिंग ऑपरेशन असते, अशा वेळेला रस्ता खोदून त्या भागातल्या वाहनांची आवक जावक बंद करणे आणि अशा ठिकाणी भुसुरुंग स्फोटकं वगैरे पेरून ठेवण्यासाठी सुद्धा माओवादी अशा पद्धतीने प्रयत्न करतात. त्यामुळे नक्कीच काहीतरी करण्यासाठी ते निघाले होते. मात्र कसं आहे की सहसा तात्काळ पोलीस किंवा सुरक्षा दल त्या भागात पोहोचू शकत नाही, कारण घनदाट जंगल आहे आणि जोपर्यंत रोड ओपनिंग किंवा रस्ता खुला होत नाही, सर्चिंग करून जाणं शक्य होत नाही. त्यामुळे फक्त आता त्या भागातली मुवमेंट त्यांना माहीत झालेली आहे आणि आता त्या नवीन तंत्रज्ञानाच्या ड्रोनच्या माध्यमातून जे व्हिडिओ सुरक्षा दलाकडे आलेले आहे सुकमा पोलिसांकडे, त्यानुसार आता पुढची कारवाई त्या भागात कशा पद्धतीने आपलं नियोजनबद्ध ऑपरेशन करायचं त्यांच्या विरोधात ते ठरवतील. विशाल.
धन्यवाद महेश या सगळ्या माहितीबद्दल. आणि या दृश्यांनंतर आता तिथल्या सुरक्षा यंत्रणा अधिकच सज्ज झाल्यात आणि या सगळ्या घडामोडींवरती, हालचालींवरती लक्ष ठेवण्यात. पुढे पाहूयात, अभिनेत्री कंगना राणावत आज सकाळी मुंबईकडून मनालीकडे निघालेली आहे. मुंबईतील वांद्रे पश्चिम भागातून तिचा ताफा विमानतळाकडे निघाला. विमानानं चंदीगडला पोहोचल्यावर ती कारनं तिच्या मनालीतील घरी जाणार असल्याचं कळतंय. कंगनाचे मुंबईतले 5 दिवस चांगलेच गाजले. पाली हिल भागातील तिच्या कार्यालयातलं अनधिकृत बांधकाम बीएमसीनं पाडलं, यानंतर कंगनानं थेट मुख्यमंत्र्यांवरच जाहीर टीका केली. काल संध्याकाळी तिनं राज्यपाल भगतसिंग कोश्यारींची भेट घेतली आहे. यानंतर Namaste Maharashtra या विशेष बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.